चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा एक नुकताच शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे आणि तो शासन निर्णय आहे त्या ठिकाणी जे S E B C प्रवर्गामध्ये विद्यार्थी येत असतील, म्हणजे जे पूर्वी त्या ठिकाणी मराठा समाजामध्ये जे विद्यार्थी येत होते मग त्यांना S E B C नावाचा जो दाखला ज्यांना मिळाला असेल त्यांच्यासाठीचा हा शासन निर्णय येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी, येणारी कुठलीही परीक्षा असेल, कुठलीही योजना असेल त्यासाठी हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. जे गरजू विद्यार्थी असतील, जे S E B C प्रवर्गातील विद्यार्थी तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत हा शासन निर्णय त्या ठिकाणी आपण पोहोचायचा आहे. पहा मग S E B C प्रवर्गातील जे मराठा समाजातील विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय पहा काय आहे, एक मिनिट पहा. राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस संदर्भ क्रमांक एक येथील अधिनियमाचे राज्यात अंमलात आला असून या अन्वये राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील व पदामधील सरळ सेवेच्या नियुक्तीसाठी व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी, म्हणजेच काय म्हणताय तर त्या ठिकाणी जे आरक्षित प्रवर्ग आहे S E B C या प्रवर्गामधील त्या ठिकाणी जे लोकसेवा म्हणजेच एम पी एस सी आयोग असेल, त्यानंतर सरळ सेवा असेल व इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जी दहा टक्के आरक्षण हे देण्यात आलेले आहे, या दहा टक्के आरक्षणासाठी तुम्हाला काय आहे तर त्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना जे प्रवर्ग S E B C या प्रवर्गातून विद्यार्थी येत असेल त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि नुसतं कास्ट सर्टिफिकेटच असून चालणार नाही, तर त्यासोबत तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा काढायचं आहे. मग तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल ह्या दोन्ही गोष्टी काय असणार आहेत तर तुम्हाला कुठल्याही शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल, तुम्हाला शासनाच्या विविध स्कॉलरशिपचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला सरळ सेवा भरती द्यायची असेल, पोलीस भरती द्यायची असेल किंवा तुम्हाला राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीची कुठलीही परीक्षा द्यायची असेल तर त्यासाठी हे दोन्ही पण काय आहेत तर कागदपत्र बंधनकारक आहेत. हे तुम्ही आताच आपल्या जवळच्या सेतू केंद्रावरून त्या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत. पहा पुन्हा काय म्हणते, त्यानुसार उपयुक्त संदर्भ क्रमांक चार येथे नमूद एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित आणि शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, शासकीय विद्यापीठात अनुदान तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यास व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांना असलेली शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क योजनेमधील उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या प्रवर्गा या प्रवर्गातील जे पूर्वीचे विद्यार्थी होते ते ओपन कॅटेगरीमध्ये येत होते, म्हणजे या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश शुल्क लागत होती. मात्र काय झालं, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाने त्या ठिकाणी सर्व परीक्षा शुल्क काय करण्यात आले, माफ करण्यात आले. म्हणजेच ज्यांच्याकडं तुमच्याकडे कास्ट आणि नॉन क्रिमिनल हे दोन डॉक्युमेंट जर महत्त्वाचे असतील तर त्या विद्यार्थ्यांना कुठलीही परीक्षा शुल्क लागणार नाही. परीक्षा फॉर्म भरत असताना त्याच्यामध्ये शुल्कामध्ये सूट त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. पुढे काय म्हणते पहा, त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मात्र तुम्हाला काय करायचं आहे, सादर करायचंय. सादर आदेश शैक्षणिक दोन हजार चोवीस पासून हे लागू करण्यात आलेला आहे. वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस पासून हा अधिनियम शासन निर्णय त्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. पहा, आदेश लागू करण्यापूर्वीच्या कालावधीत परीक्षा शुल्क व शैक्षणिक शुल्क ते जे आहे पूर्वीचं शैक्षणिक शुल्क याच्यामध्ये मात्र काही होणार नाही. आज ज्या तारखेपासून शासन निर्णय दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून लागू झाला, इथून पुढे मात्र सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कामध्ये काय असणार आहे तर सूट मिळणार आहे, परीक्षा शुल्क त्या ठिकाणी माफ होणार आहे. मग पहा याच्यामध्ये फायदा काय, जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला याच्यापासून फायदा काय मिळणार आहे, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे तीन फायदे आहेत. मग फायदे काय काय आहेत, तर महत्त्वाचा फायदा आहे त्या ठिकाणी तुम्हाला वयामध्ये सूट मिळणार आहे. जे विद्यार्थी एस सी बी सी प्रवर्गातून येत असतील त्या विद्यार्थ्यांना वयामध्ये सूट मिळणार आहे. मग त्याच्यानंतर आहे फी मध्ये सवलत. ज्या विद्यार्थ्यांना आपण पाहिलं असेल, जर आपण T C S I B P S company त्या ठिकाणी ज्या परीक्षा सरळ सेवेच्या घेत आहे या परीक्षेमध्ये ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला हजार रुपये आणि इतर आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांना काय आहे नऊशे रुपये एवढी त्या ठिकाणी परीक्षा शुल्क आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना शंभर रुपये एवढी सूट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही महाविद्यालयामध्ये गेलात, कुठल्या शैक्षणिक संस्थेमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा परीक्षा शुल्क हा अधिकचा आकारला जात होता. मात्र तुमच्याकडे कास्ट आणि नॉन क्रिमिनल असेल, तुम्ही एस सी बी सी प्रवर्गातून येत असाल तर तुम्हाला काय आहे फीसमध्ये सवलत मिळणार आहे. त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच एकूण जागामध्ये दहा टक्के जागा ह्या एस सी बी सी प्रवर्गासाठी आरक्षित असणार आहेत, दहा टक्के जागा ह्या रिझर्व्ह असणार आहेत. त्यावरती हमखास एस सी बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी निवड होऊ शक निवड होणार आहे. पहा त्याच्यानंतर जे विद्यार्थ्यांना सरळ सेवेची तयारी करत असेल त्यांच्यासाठी आपल्या Vkclass या ॲपवरती कौटिल्य बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सर्वच विषय लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये होणार आहेत. त्याच्यानंतर जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असाल त्यांच्यासाठी शौर्य बॅच त्या ठिकाणी आपल्या Vkclass या ॲपवरती उपलब्ध आहे. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. S E B C प्रवर्गातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी आहेत, जे शिक्षण घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. थांबूयात आपण. धन्यवाद.